हॅलो.
हा नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आपण सांगितलेला अंदाज आजपर्यंतचा तंतोतंत खरा ठरलेला आहे.
धन्यवाद.
आणि आतापासून म्हणजे 11 ऑगस्ट आज आहे, आजपासून पुढील 4 दिवस कसे राहील हवामान?
कसं आहे सर, मागील अंदाज सांगितल्याप्रमाणे 12 ऑगस्ट पर्यंत वातावरण क्लिअर होण्याचे चिन्ह पण शेतकऱ्यांना आता दिसू लागले.
हो.
आणि महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये जी पावसाचा जोर आहे तो आपण सांगितल्याप्रमाणे दिसतोय सुद्धा आणि काही ठिकाणी दक्षिण महाराष्ट्रामध्ये तुमच्या परिसरामध्ये उघडी पण पाहायला मिळते. एकंदरीत आता शेतातला जो माल आहे त्या मालाला चांगल्या पद्धतीने नवलाई पण आता येताना दिसते आपल्याला सूर्यप्रकाश चांगला भेटल्यामुळे. आणि विशेष म्हणजे अकोला असेल, अमरावती असेल यांना 12 तारखेपर्यंत उघाड म्हणून नाहीये, पण काही ठिकाणी उघाड 50 ते 70% भागामध्ये उघाड, तर काही ते 30-40% भागामध्ये बुरबुर सटकारा वगैरे गोष्ट होणारच आहे.
म्हणजे हे दुपार नंतर होणार आहे?
आज नाही, त्यांना दुपार पर्यंत किंवा दुपारनंतर सुद्धा दोन टप्प्यामध्ये पाऊस येईल त्यांना, सकाळ संध्याकाळ. आणि त्यांची उघाड स्टार्ट होते 13 तारखेपासून.
हा.
आणि आपल्या दक्षिण महाराष्ट्र उघाड कालपासूनच झालेली आहे, 10 तारखेपासून त्यांना उघडीप मिळाल्यासारखं वातावरण झालेलं आहे, पण काही ठिकाणी सटकारे वगैरे पडतायत, ती कंडिशन आपण सांगितलेली आहे. आणि पुढचं जे चित्र आहे, महाराष्ट्राला खंडाची जी चावल आहे ती आता लागलेलीच आहे, पण खंडामध्ये दिलासा पण सांगितलेला तो म्हणजे 21-22च्या काळामध्ये पाऊस.
हा.
हा, आणि तो पाऊस 3-4 दिवस सुद्धा राहू शकतो आणि लेअर जर वाढली तर तो 5 दिवस पण राहू शकतो. आणि हा खंड अखंड पडत असलेल्या पावसामध्ये एक कुठेतरी खंड पडलाय असं खंड म्हणून जाऊयात, कारण की हा लहान येण्याचा खंड आहे, हा काय गेल्या वर्षी 1.5 महिन्याचा 1 महिन्याचा राहणार नाहीये. ह्या टप्प्याटप्प्यानुसार हा 1 महिना पूर्ण करेल, म्हणजे 8 दिवस नाही आला, परत 4 दिवस येईल, परत 8 दिवस येणार नाही, म्हणजे अशा पद्धतीनं 3 टप्प्यामध्ये हा खंड संपून जाईल 7 सप्टेंबर किंवा 8 सप्टेंबर पर्यंत.
बरोबर.
त्यानंतर परतीचा पाऊस सुरू होणार आहे 8 ते 16च्या दरम्यान कोणत्याही तारखेला.
बरं बरं.
बोला ना.
छान माहिती दिली सर, धन्यवाद सर.
नक्की, धन्यवाद.